नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो इकडं सोलापूरला करमाळा तालुका या ठिकाणी. तर इथं तुमचं पहिल्यांदा पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Vaibhav Patil यांच्या ब्लॉगवरती. तर आज आपण कमलाई देवी मंदिर करमाळा या ठिकाणी इथं आज आलो आहे. तर इथं या असा वैशिष्ट्य असं आहे की इथं या ठिकाणी आर्ची परशा यांचा जो सैराट पिक्चर आहे त्या सैराट पिक्चरची शूटिंग इथं झालं आहे. आणि त्यानंतर इथं असं एक दगडी बांधकाम एवढं मोठं आहे की त्या बांधकामाला एक मोठी अलौकिक शान लाभलेली आहे. आणि इथून तुम्ही बघू शकताय सगळे लोक दर्शनाला, आज मंगळवार आहे, मंगळवार असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांची इथं गर्दी राहते. आणि हे मंदिर इथं आहे बघा, सगळं टोटल बांधकाम हे दगडी बांधकाम असं असल्यागत आहे. आणि टोटल मंदिर हे दगडी खांबावरती उभं आहे. म्हणजे असं एखाद्या डोंगरावरती जे आपण कोरून वगैरे बघतो, एखादी लेणी वगैरे असत्या, त्या लेणीच्या प्रकारात हे मंदिर इथं मोडलेलं जातं. कारण सगळे टोटल खांब आहेत ते दगडाच्या ह्याच्यावरती खांब आहेत. आणि माझ्या इकडे समोर आहे, समोर तुम्हाला दावते, तिथं एक तीन शिलालेख असल्यासारखे मोठे मोठे बुरुज आहेत. हे बुरुज एवढी उंची आहे. इथं या बुरुजांचं वैशिष्ट्य असं आहे की नवरात्रीच्या 9 दिवस हे मोठा कार्यक्रम इथं असतोय. आणि पुन्हा एकदा एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की ह्या इथे तीन खांबावरती, तीन बुरुजावरती स्मशानी ज्या पेटवल्या जातात. इथून तुळजापूर जवळच आहे, पण ते तुळजापूर इथून एक 60 ते 70 किलोमीटर अंतरावरती आहे. तर त्या ठिकाणी ह्या मशाली दिसल्या जातात. म्हणजे याचं वैशिष्ट्य एवढं आहे की आर्किटेक्चर एवढं मोठं आहे की इथून डायरेक्ट तुळजापूर माझ्या मते थोडं नसणार आहे, 136 किलोमीटर अंदाज येतं इथं अंतर. तर इकडून हे मंदिरात तुम्हाला मी मंदिरातलं फिरवून दावतो. मंदिर बघा एक नंबर असं म्हणणं आहे. आणि ह्याच्या मंदिराच्या पाठीमागे तेही सांगतो तुम्हाला मी काय सांगायचं ते. आता सुंदर अशी मूर्ती तुम्ही पाहिली आता. तर मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की मूर्ती ही प्राचीन कालापासून मूर्ती आहे. आणि नवरात्रीला 9 दिवस त्या मूर्तीला प्रत्येक वेळी जसं एक आगळं वेगळं रूप दिलं जातं, साक्षात देवी अवतरल्यासारखं इथं नवरात्री 9 दिवस या देवी मातेचं रूप केलं जातं. आणि इथून तुळजापूर जवळ असल्यामुळं लोक तुळजापूर जाता जाता ह्या देवीलाही दर्शन घेण्यासाठी लोक इथं उपस्थित राहतात. आणि दुसरं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे पाठीमागच्या बाजूला एक शिला आहे, छोटीशी शिला आहे. त्या शिलावरती एक दगड आहे. त्या दगडावर अशी म्हणणे म्हणजे म्हणतात की तिथं जर आपली इच्छा वगैरे एखादी मागितली तर मगाशी तुम्हाला सांगितलेलं असं, म्हणजे आत्ता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं असं आहे की इथे एक शिला आहे. त्या शिलेवरती तुम्ही कोणताही प्रश्न विचार, म्हणजे तुमच्या मनातली काही इच्छा असेल काय असेल तर तो दगड आपल्या मनानंतर तो हलतो. म्हणजे तुम्ही काही इच्छा असेल. आता हे मामा आपल्या समोर आहेत, मामांना इथं मामा पुजारी आहेत, इथे मामा बऱ्यापैकी असतात कायमस्वरूपी. मामांना आपण विचारू बाबा काय याचं महत्त्व काय आहे, मामा ह्याचं काय महत्त्व आहे नेमकं?
याचं महत्त्व म्हणजे कसं आहे, कोणाचं बाहेर वसा म्हणा, कोणाला काय झालेलं आणि देव धर्म काय आहे का, कोणाच्या अंगात येत आहे का, आणि कोणाचे नवस वगैरे करायचे आहेत का ह्याच्यावर देवीला, असे सांगतात लोक. आणि काय तुमचे प्रश्न असतील दुसरे, भरपूर प्रश्न आहेत तसे लग्नाचे वगैरे, असे काय मुलं दिवसभर पाहतात, कोणी काय आपली जशी इच्छा आहे तसं.
मग आता इथं असा विषय आहे की हे दगडावरती हात ठेवल्यानंतर काय काय होतं नेमकं इथं?
हां, दगडावर हात असा ठेवला की माणसाचं एकदम एलर्जी आल्यासारखं येतं आणि असं दगड ऑटोमॅटिकच घुमतो, असं लगेच फिरतो दगड असा.
हां हां, ऑटोमॅटिक फिरला जातो.
हां, फिरलं बरोबर.
होय. मग आता ही प्रथा किती वर्ष झाली चालू आहे तरी?
हे कमीत कमी 375 वर्ष झालं, 375 वर्ष झालं हे मंदिर.
म्हणजे 375 वर्ष झाली ही प्रथा आपली चालू आहे इथं.
हां हां, चालू चालू आहे असंच आहे पहिल्यापासून सगळं.
हा, म्हणजे देवी मातेचा आशीर्वादा स्वरूपात लोक इथं आशीर्वाद घेण्यासाठी, कौल लावण्यासाठी येतात लोक.
हां हां, बरोबर. कौलच कौलच, हां, कौल लावण्यासाठी. हां, बरोबर बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे बाबा.
भरपूर लोक येतात शक्तीने सार, कोणी पैसे नसले तरी ठेवतात आपले, गोर गरीब असते, बघतेत जातेत.
होय होय होय.
हां हां, हाय हाय हाय, होय होय.
म्हणजे सर्वांच्या पाठीशी देवी उभी राहते, उभी राहते. ओके ओके.
आणि तुळजापूरची तुळजा भवानी आणि करमाळ्याची कमला भवानी हे दोन्ही एकच रूप आहे सगळं.
हां, होय.
हां,
तर मित्रांनो, जो आता मामाने सांगितल्याप्रमाणे तुळजापूरची तुळजाभवानी आणि करमाळाची कमलाई म्हणजे कमला भवानी ही दोन्ही एकच रूप आहेत आणि ह्यांचं महत्त्व पण तेवढंच आहे.
आणि करमाळ्याची कमला भवानी. हम्म, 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 हम्म,
देवीचा जो आशीर्वाद मानला जातो तो खूप मोठा देवीचा आशीर्वाद आहे.
हम्म. आहे ना.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आज देवीचं दर्शन घडवलं आहे.
हम्म.
तर मलाही अशा प्रत्येक ठिकाणी दर्शन व्हावं, देवाचे सर्वांच्या कृपा राहावी हीच मनोभावना इच्छा. आणि
मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मित्रांनो, बघू शकता मगाशी तुम्हाला सगळ्या पद्धतीनं आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हे मंदिर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम छान बघायसारखं मंदिर आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.